नो हे बघा, माझ्याकडं आळीव म्हणतो आपण. ही बघा झाडं आहे त्याचे, कारण मला मुतखड्याचा त्रास आहे. मुतखड्याचा मला त्रास आहे आणि त्यामुळं मी इथं बरेच झाडं लावलेले आहे. बघा, इथं झाडं आले, तर इकडं पण आहे, तिथं आहे, आणखी त्या साईडला पण आहे. तिकडं पण दाखव बेटा, तिकडे बरेच झाडं मी तिथं लावलेली आहे. तर हे बघा, इथं मी पहिल्यांदाच हे फूल पाहते आळीवचं. हो का, किती सुंदर फूल आलेलं आहे. कलर हळदीचा आहे या फुलाला, कलर बघा हळदीचा आलेला आहे आणि खूप छान दिसतंय फूल. तर तुम्ही जर पाहिला असाल फूल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी हे फूल पहिल्यांदाच पाहते. कारण यापूर्वी मी असं फूल कधी पाहिलंच नाही. फक्त इथे येते, पानं घेते आणि या पानाचा मी वरणामध्ये गरगटा करतो ना, जसं आपण पालकाचा गरगटा, शिवाय चुक्याच्या पानाची गरगटा करतो, तसं मी ह्या पानाचा पण गरगटा करते वरणामध्ये घालून आणि छान होतोय. आणि मुतखड्याला हे खूपच रामबाण औषध आहे. आणि आज मी सहज पाहिलं इकडं झाडाकडे, तर मला इथं फूल दिसलं आणि फूल पण खूप छान आहे. जरा जवळून घे बेटा कॅमेरा. हे बघा किती छान फूल आहे हे, कारण मी पहिल्यांदा पाहिलं हे फूल. बऱ्याच जणीला विचारले मी, पण कुणीही म्हणले नाही की फूल लागतंय असं काही एकाच्याही तोंडातून आलं नाही. कारण सगळे फुलं कसं लागतात मॅडम काहीतरी सांगताय, म्हणून मी व्हिडिओ तयार केले आणि खास सर्वांनी तुम्ही पाहावं, तुम्हालाही माहिती असावी की आळूच्या पानालाही फुलं येतात. तर हे बघा छानसं फूल इथं आलेलं आहे. धन्यवाद. कमेंटमध्ये मला सांगा जर कुणाच्या झाडाला असं जर फूल आले असेल आळूच्या तर मला कमेंटमध्ये कळवा, कारण मला तर माहीत नाही, मी पहिल्यांदाच पाहते हे फूल. छान फूल आहे. या आळूचं दुसरंही नाव आहे, याला चमकुरा म्हणतात. चमकुरा म्हणतात. ह्याच्या पानाची भजे पण छान होतात. याला स्वच्छ धुवून हे कट करून घेतलं पाहिजे आणि घेऊन ना याला पाठीमागून हरभऱ्याचं पीठ जसं भज्याचं तयार करतो ना तसं करून याला पाठीमागे पीठ लावून याचे बारीक बारीक तुकडे करून जरी केलं तरी भजे छान लागतात आणि फार गुणकारी आहेत हे पानं. आपण कुठे पाहतो पण त्याचा उपयोग काही करत नाही, तर याचा उपयोग केला पाहिजे. खूपच छान हे झाड आहेत असले छोटे छोटे हो का. आता आणखी खूप येत आहेत. मी कालच तोडलेली आहे त्याच्यामुळे खूप पानं होते. दोन तीन वेळेस मी वरण केले त्याच्यामुळे आता थोडेसे पानं कमी झालेले आहेत, तरी आणखी का नवीन नवीन रोपं बरेच इथं तयार होत आहेत. तर हे बघा असं सुंदर असं इथं फूल आलेलं आहे, पाहून घ्या एकदा. चला.